नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. मित्रांनो, सध्या कापसाचे बाजारभाव वाढतील या आशेने शेतकऱ्यांनी कापूस घरामध्ये ठेवलेला आहे. पण मात्र आता इथं आपल्याला वेगळे चित्र दिसून येत आहे की मुख्यमंत्र्यांकडून आता कापूस भावाविरुद्ध दिशाभूल करण्यात येत आहे. तर कापसाला ७,२०० ते ७,५०० रुपये भाव मिळत असल्याचा दावा दिसून येत आहे. मित्रांनो, जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्ही पण जिंकू शकता एक कमांडो टॉर्च. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर बातमी. कापसाला यंदा ७,१२१ रुपये हमीभाव होता, तर बाजारात सध्या कापसाला हमीभावापेक्षा जास्त भाव मिळत आहे. कापसाला ७,२०० ते ७,५०० रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळत आहे. तर कापसाला यंदा ७,१२१ रुपये हमीभाव जाहीर करण्यात येत आहे. मित्रांनो, आता त्यामुळे CCIची खरेदी कमी झाली असून असा दावा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी कापसाची आता विक्री करत आहे, त्यामुळे कापसाला किती बाजारभाव पाहिजे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. विधानसभा अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विविध प्रस्तावांना उत्तर दिले. त्यावेळी त्यांनी शेतीमाल बाजारभाव आणि सरकारी खरेदी याचीही माहिती दिली. कापूस, सोयाबीन, तूर, मूग या शेतीमालाच्या बाजारभावाची त्यांनी माहिती सभागृहात दिली, परंतु त्यांनी कापसाला हमीभाव आणि कापसाला सध्या बाजार मिळत असलेले भावावरून शेतकरीच नव्हे तर राज्याची दिशाभूल केली अशी टीका शेतकरी करत आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की यंदा लांब धाग्याचा कापसाला ७,१२१ रुपये हमीभाव आहे, तर बाजारात सध्या ७,२०० ते ७,५०० रुपये हमीभाव मिळत आहे. हमीभावापेक्षा खुल्या बाजारात कापसाचे भाव जास्त असल्याने शेतकरी खुल्या बाजारात कापसाची विक्री करत आहे, तर CCIला हमीभावाने शेतकरी कापूस देत नाही. त्यामुळे CCIची खरेदी कमी झाली असून असा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये केलेला आहे. प्रत्यक्षात लक्षात घेतात तर मुख्यमंत्री शेतकऱ्यांनी दिशाभूल केली असून तर एकंदर त्यांनी कापसाच्या हमीभावावरून अपूर्ण माहिती दिली. कारण कापसाला केवळ ७,१२१ रुपये हमीभाव नाही, तर हा हमीभाव मध्यम लांब धाग्याच्या कापसाला आहे. लांब धाग्याचा कापसाला हमीभाव ७,५२१ रुपये आहे, पण मुख्यमंत्र्यांनी लांब धाग्याच्या कापसाच्या हमीभावाची माहिती दिली नाही, त्यांना फक्त लांब धाग्याच्या कापसाची माहिती दिली. बऱ्याच ठिकाणी राज्यातील कापूस उत्पादनांना विचार केला तर जास्तीत जास्त उत्पादन हे लांब धाग्याच्या कापसाचे होते, ज्यांचा हमीभाव ७,५२१ रुपये आहे. तर याचा उल्लेख मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला नाही. त्यांनी आपल्या सोयीप्रमाणे केवळ मध्यम लांब धाग्याच्या कापसाच्या हमीभावाचा उल्लेख केला. म्हणजेच बाजारात सध्या हमीभावापेक्षा जास्त भाव मिळाल्याचा दावा चुकीचा दिसून येत आहे.
मित्रांनो, सध्या कापसाच्या बाजारभावामध्ये दुसरे म्हणजे ज्या सरासरी ७२०० ते ७५०० रुपये भाव सांगितला जात होता, मात्र आज राज्यातील कुठल्याच बाजार समितीमध्ये या दरम्यान सरासरी भाव मिळत नाही. तर राज्य सरकारच्या पणन विभागाच्या माहितीवरून स्पष्ट होते की महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या संकेतस्थळावर रोजच्या बाजारभावाची माहिती मिळत आहे. या संकेतस्थळावर कुठल्याही बाजारात सरासरी भाव ७२०० ते ७५०० रुपयाच्या दरम्यान भाव मिळत नाही. मागील आठवड्याभराच्या किंचित एखाद्या बाजार दरम्यान भाव होतो, म्हणून सर्वत्र बाजारामध्ये हा भाव मिळतो असा दावा कदाचित मुख्यमंत्री करत आहे. तर मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आणि ही बातमी आपण ॲग्रोवन माध्यमांच्या मिळाली आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्यात येत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.